नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं DnyanDhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज तारीख आहे 8/10/2025. तर आजच्या दिवसाच्या जेवढ्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत, सर्व चालू घडामोडी अगदी विश्लेषणासहित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, प्रत्येक व्हिडिओचे PDF आपण Telegram चॅनलला अगदी मोफत तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देत असतो. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांच्या भरतीसाठी तुम्हाला अत्यंत उपयुक्त अशी चालू घडामोडीची प्रश्न उत्तरे आपण रोजच्या रोज व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी कव्हर करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे बघा आपला, जुडो ज्युनियर चॅम्पियनशिप भारताचे पहिले पदक विजेते कोण बनले आहेत? तर बघा, वर्ल्ड चॅम्पियनशिप या ठिकाणी झालेली आहे 2025. तर यामध्ये भारतातर्फे कोण विजेता ठरलेला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 2, लिथोई चानंबम या ठिकाणी जुडो ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताचे पहिले पदक जिंकणाऱ्या या ठिकाणी पहिल्या व्यक्ती बनलेले आहेत. याच्याबद्दल महत्त्वाची माहिती पाहायची असेल तर जुडो ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताचे पहिले पदक जिंकणारी व्यक्ती या ठिकाणी लिथोई चनांबम आहेत, जिने ऑगस्ट 2022 जागतिक चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक जिंकले होते. ती कोणत्याही वयोगटात जागतिक चॅम्पियनशिपमध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय जुडो खेळाडू या ठिकाणी ठरलेली आहे. अधिकच्या माहितीमध्ये लिथोई चानंबम ने जागतिक या ठिकाणी चॅम्पियनशिपमध्ये जिंकलेले पदक हे भारतासाठी ऐतिहासिक होते, कारण ती या स्पर्धेत कोणत्याही वयोगटात पदक जिंकणारी पहिली भारतीय होती. त्यानंतर हिमांशी टोकसनं पण या ठिकाणी पदक जिंकलेलं आहे. यांच्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी प्रश्न केलेले आहेत, तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती मिळून जाईल. यापूर्वीचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर बघून घ्या. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2 आहे, रुपिन फॉर्च्युनॉट झाफिसांबो यांची अलीकडेच कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे मादागास्कर या देशाच्या पंतप्रधानपदी या ठिकाणी रुपिन फॉर्च्युनाट झाफिसांबो यांची नियुक्ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. मग या देशाबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात. या देशाचं स्थान आहे मादागास्कर हे हिंदी महासागरात दक्षिण आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्यापासून 400 किलोमीटर अंतरावर मोझांबिकाच्या पूर्वेला स्थित आहे. भूभागाचा विचार केला तर हा देश मादागास्कर बेटासह अनेक लहान बेटांनी बनलेला आहे. राजधानी आहे अँटानानारिवो ही मादागास्करची राजधानी आणि सर्वात मोठे शहर आहे. याचा इतिहास पाहिलं तर इसवी सन 1500 मध्ये पोर्तुगीज खलाशी डिओगो दियश हे बेट पाहणारे पहिले युरोपियन होते. प्राचीन पुरावे जर पाहिले तर अरब लिपी वापरून मॅलागॅसी भाषेत लिहिलेले सुरावे हे मॅलागॅसीसच्या प्राचीन इतिहासाचे पहिले लेखी पुरावे या ठिकाणी सापडलेले आहेत. वसाहतीचा विचार केला तर युरोपीय, भारतीय आणि चीनी स्थलांतरितांनी येथे वसाहती केलेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी युरोपातील लोक असतील, भारतातील असतील आणि चीनचे लोक या ठिकाणी त्यांच्या वसाहती असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. जैवविविधतेचा विचार केला तर मादागास्कर हे त्याच्या अद्वितीय वनस्पती आणि प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे, जे जगातील इतर कोणत्याही ठिकाणी आढळत नाहीत. महत्त्वाचं म्हणजे येथे लेमूर हा प्राणी आढळतो, जो मादागास्करचे वैशिष्ट्य असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, महत्त्वाचं आहे, लेमूर नावाचा प्राणी या ठिकाणी आढळतो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे, तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणाला भारतात इंग्लिश प्रीमियर लीगचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे? तर बघा, इंग्लिश प्रीमियर लीग जे आहे याचं ब्रँड अँबॅसिडर म्हणून या ठिकाणी संजू सॅमसन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. योग्य उत्तर आहे संजू सॅमसन, पर्याय क्रमांक 1. त्याच्यानंतर अधिकची माहिती पाहणार आहोत. दिल्ली प्रीमियर लीग जे आहे त्याला आपण DPL म्हणून ओळखतो. त्याच्यामध्ये भारतीय क्रिकेटपटू वीरेंद्र सेहवाग दिल्ली प्रीमियर लीगच्या उद्घाटन हंगामासाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त करण्यात आले होते. त्यासोबतच चेन्नई सुपर किंग्स या ठिकाणी CSKचं IPLच्या एका टीमसाठी कतरीना कैफला ब्रँड अँबॅसिडर बनवलं होतं. तर इंग्लिश प्रीमियर लीग ज्याला आपण EPL म्हणतो, तर इंग्लिश प्रीमियर लीगचा या ठिकाणी विचार केला तर संजू सॅमसन यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4 आहे, आग्नेय आशियातील पहिली कोरल क्रायोबँक कोणत्या या ठिकाणी देशाने सुरू केलेली आहे? तर बघा योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे आपलं पर्याय क्रमांक बी, फिलिपिन्स या देशाने या ठिकाणी कोरल क्रायो बँक चालू केलेली आपल्याला पाहायला मिळते. मग याच्याबद्दल अधिकची माहिती आहे, आग्नेय आशियातील पहिली कोरल क्रायो बँक फिलिपिन्सने सुरू केली आहे. कोरल अनुवांशिक विविधता जपण्यासाठी आणि प्रवाळ परिसंस्थांचे रक्षण करण्यासाठी हा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. हा उपक्रम फिलिपिन्स, तैवान, इंडोनेशिया, मलेशिया आणि थायलंड यांच्या सहकार्याने राबवला जाणार आहे. किती देशांचा समावेश आहे? तर मग फिलिपिन्स असेल, तैवान असेल, इंडोनेशिया, मलेशिया आणि थायलंड या 5 देशाचा समावेश या ठिकाणी असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रश्न पुढचा आहे, 2025चा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर बघा योग्य उत्तर असणारे पर्याय क्रमांक 1, जॉन क्लार्क, मिशेल डेव्हरोट आणि जॉन एस मार्टिनिस यांना हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. 2025चा जर विचार केला तर सर्वात IMP प्रश्न आहे, नोबेल पुरस्कार या ठिकाणी भौतिकशास्त्रातील कोणाला देण्यात आलेला आहे? IMP मध्ये ठेवायचा, येणाऱ्या परीक्षेमध्ये 100% हा तुम्हाला प्रश्न जो आहे तो विचारला जाणारच आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न व्हेरी IMP मध्ये ठेवायचा आहे, परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे.
मग याच्याबद्दल अधिकची माहिती जर आपल्याला पाहायची झाली तर बघा, 2025 साठीचा भौतिकशास्त्र क्षेत्रातील नोबेल पुरस्कार जॉन क्लार्क, मिशेल देवोरे आणि जॉन मार्टिनिस यांना आज जाहीर करण्यात आला. एका चिपच्या मदतीने क्वांटम भौतिकशास्त्र विषयात त्यांनी केलेल्या महत्त्वपूर्ण संशोधनासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांच्या कामामुळे क्वांटम कम्प्युटर्स, क्वांटम सेन्सर्स आणि क्वांटम क्रिप्टोग्राफी या क्षेत्रांना नवे आयाम मिळाल्याचं the Royal Swedish Academy of सायन्सने या ठिकाणी म्हणलेलं आहे आणि याच अकॅडमीकडून त्यांना हा नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, International Union for Conservation of Nature, ज्याला आपण IUCN म्हणून ओळखतो, तर वर्ल्ड कन्झर्वेशन काँग्रेस कुठे या ठिकाणी भरलेली आहे? ठीक आहे, ते योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी, अबुधाबी या ठिकाणी 2025ची ही काँग्रेस भरवण्यात आलेली आहे, ही बैठक भरवण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल अधिकची माहिती पाहूयात. International Union for Conservation of Nature World Conservation Congress October 2025मध्ये Abu Dhabi, संयुक्त अरब अमिरातमध्ये आयोजित करण्यात आली. हे नैसर्गिक संवर्धनातील तज्ज्ञ नेते आणि निर्णय घेणाऱ्या 4 वर्षांनी होणारा एक मोठा कार्यक्रम आहे. या काँग्रेसच्या खालील गोष्टीवर चर्चा केली जाईल. निसर्ग संवर्धन आणि हवामान बदलासाठी जागतिक प्राधान्य ठरवणे हे याचं मुख्य उद्दिष्ट आहे. निसर्ग आणि लोकांसाठी कारवाईला गती देणे, शाश्वत प्रयत्नांमध्ये समानता आणि न्याय सुनिश्चित करणे आणि शाश्वत भविष्यासाठी 5 गंभीर विषयावर चर्चा करणं हा यामागचा मुख्य उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक 7 आहे आपला, भारतातील पहिला सहकारी संचलित कॉम्प्रेस बायोगॅस आणि पोटॅश ग्रॅन्युअल प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आला आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे महाराष्ट्रामध्ये हा प्रकल्प जो आहे सुरू करण्यात आला आहे. पर्याय क्रमांक डी आपलं योग्य उत्तर असणार आहे. याच्याबद्दल महत्त्वाची माहिती आहे, भारतातील पहिला सहकारी संचलित कॉम्प्रेस बायोगॅस, ज्याला CBG म्हणून या ठिकाणी ओळखतो, सोबत पोटॅश ग्रॅन्युअल प्रकल्प महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यात या प्रकल्पाचं उद्घाटन केलेलं आहे. कोणाच्या हस्ते उद्घाटन झाले? तर मग अमित शहा, गृहमंत्री तसेच सहकार मंत्री. कुठे झालेला आहे प्रकल्प? कोपरगाव या ठिकाणी, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये. उद्घाटन केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा. उद्देश काय आहे? ऊस प्रक्रियेतून निर्माण होणाऱ्या वाया जाणाऱ्या पदार्थापासून कॉम्प्रेस बायोगॅस, CNG आणि पोटॅश ग्रॅन्युअल तयार करणे. महत्त्व काय आहे? हा देशातील पहिला सहकार आधारित प्रकल्प आहे, जो साखर कारखान्याच्या सहकार क्षेत्रातील एक महत्त्वाच्या टप्प्याचं प्रतीक असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे, हा पण प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाईल. हा पण प्रश्न तुम्हाला IMP मध्ये ठेवायचा आहे, महत्त्वपूर्ण आहे.
प्रश्न आठवा आहे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नाव काय ठेवण्यात आले? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लोकनेते DB Patil आंतरराष्ट्रीय विमानतळ असे या ठिकाणी नाव ठेवण्यात आलेलं आहे. दिबा पाटील यांचं नाव या नवी मुंबई विमानतळाला देण्यात आलेलं आहे. जर आज आपण पाहिलं तर आज तारीख आहे 8/10/2025. आज या नवी मुंबई विमानतळाचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा, उद्घाटन सोहळा आज संपन्न होणार आहे. अधिकच्या माहितीमध्ये पाहूयात, लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असे या विमानतळाचे नाव देण्यात आले आहे. या विमानतळाच्या बांधणीसाठी जवळपास 19,650 कोटी रुपये एवढा खर्च आलेला आहे. बघा, हा जो प्रकल्प आहे अदानी समूहाकडून हा जो प्रकल्प आहे तो उभारला जात आहे. पार्टनरशिपमध्ये हा प्रकल्प असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न नववा आहे आपला, 20 वर्षानंतर उद्रेक झालेला भारतातील एकमेव चिखलाचा ज्वालामुखी कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अंदमान आणि निकोबार बेटांवर हा ज्वालामुखी असलेला आपल्याला पाहायला मिळतो. बऱ्याचशा परीक्षेमध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. तर बघा, याच्याबद्दल महत्त्वाची माहिती बघूयात. 20 वर्षानंतर उद्रेक झालेला भारतातील एकमेव ज्वालामुखी आहे. अंदमान आणि निकोबार बेटामधील बाराटांग बेटावर हा ज्वालामुखी असलेला आपल्याला पाहायला मिळतो. कुठं? बाराटांग या बेटावर हा ज्वालामुखी आहे. त्यानंतर हा ज्वालामुखी 2 दशकाहून अधिक काळ निष्क्रिय राहिल्यानंतर ऑक्टोबर 25 मध्ये पुन्हा सक्रिय झालेला आहे. कधी? तर ऑक्टोबर 25 मध्ये. किती वर्ष निष्क्रिय होता? 2 दशकांहून, म्हणजे 20 वर्षाहून अधिक वर्ष हा जो निष्क्रिय ज्वालामुखी होता, जो आता की सक्रिय झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. स्थान कुठे आहे मग ज्वालामुखीचं? अंदमान निकोबार बेटावर असलेल्या बाराटांग या बेटावर असलेलं पाहायला मिळतं. उद्रेकाची घटना 2 दशकानंतर म्हणजेच 20 वर्षांनी. महत्त्व, हा भारतातील एकमेव चिखलाचा ज्वालामुखी आहे. इतक्या प्रदीर्घ काळानंतर पुन्हा सक्रिय झालेला ज्वालामुखी म्हणून याच्याकडे पाहिलं जात आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला शेवटचा प्रश्न, भारतातील पहिली व्यावसायिक कोळसा खाण कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली आहे? तर बघा, योग्य उत्तर या ठिकाणी आपलं असणार आहे पर्याय क्रमांक सी, अरुणाचल प्रदेशमध्ये. या ठिकाणी भारतातील पहिली कोळसा खाण सुरू झालेली, व्यावसायिक कोळसा खाण सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्याच्याबद्दल अधिकची माहिती, भारतातील पहिली व्यावसायिक खाण पश्चिम बंगाल राज्यात सुरू झाली, जी राणीगंज येथे 1774 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीने सुरू केली होती. वर्ष आणि ठिकाण कुठे आहे? 1774 मध्ये पश्चिम बंगालमध्ये. मग हे जर आपण पाहिलं तर हे जुनं आहे. नवीन आपण सप्टेंबर 2025चा जर विचार केला तर अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. ठीक आहे, याचं नुकतंच जर आपण पाहिलं तर ही आजी व्यावसायिक खाण जी आहे याच्यामध्ये कालच घोषणा झालेली आहे, ही अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, महत्त्वाचं आहे, परीक्षेच्या दृष्टीने विचारलं जाऊ शकतं. परीक्षेमध्ये जर प्रश्न आला त्याच्यामध्ये तुम्हाला पश्चिम बंगाल आणि या ठिकाणी अरुणाचल प्रदेश असे दोन्ही ऑप्शन दिसले तर उत्तर अरुणाचल प्रदेश द्यायचे. जर त्यामध्ये 1974चं वगैरे विचारलं तर मग पश्चिम बंगाल त्या ठिकाणी नाव द्यायचं तुम्हाला. दुसरी गोष्ट, अरुणाचल प्रदेश फक्त उत्तरामध्ये पर्यायामध्ये असेल तर उत्तर तुम्हाला अरुणाचल प्रदेश द्यायचं आहे. तर पश्चिम बंगाल असेल तर पश्चिम बंगाल त्यामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळेच ही माहिती आपण इथं कव्हर केलेली आहे, जेणेकरून तुमचं कन्फ्युजन परीक्षेमध्ये झालं नाही पाहिजे. ठीक आहे, सुरुवात कोण केली होती मग? ईस्ट इंडिया कंपनीने नारायणगुडी परिसरात पहिली कोळसा खाण सुरू केली होती, जी की पश्चिम बंगाल राज्यातली होती, ब्रिटिश कालखंडामधली. ठीक आहे, ऐतिहासिक संदर्भ, जरी या खाणीचा शोध 1774ला लागला असला तरी ही कोळशाची मागणी कमी असल्यामुळे जवळपास 100 वर्ष उद्योगाचा फारसा विकास झाला नाही. कालांतराने 1820च्या दशकात खाण उद्योगाचा विकास झालेला पाहायला मिळतो. सर्वप्रथम 1774मध्ये ब्रिटिश कालखंडामध्ये ह्या खाणीचा शोध लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, आणि जर आत्ता पाहिलं तर अरुणाचल प्रदेशमध्ये या ठिकाणी व्यावसायिक कोळसा खाणीची सुरुवात करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर बघा मित्रांनो, जवळपास 10 आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आपण कव्हर केलेल्या आहेत. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला याच्यावर नक्कीच प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. ठीक आहे, तर कुठलेही काही प्रश्न असतील, काही तुमचे या ठिकाणी या व्हिडिओच्या बद्दल कुठलाही प्रश्न असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमचं या ठिकाणी ओपिनियन काय, तुमचं या ठिकाणी रिमार्क काय, तो आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण पुढचे व्हिडिओज आपण आणखीन विश्लेषणासहित आणखीन जास्त तुमच्यापर्यंत माहिती कशी पोहोचता येईल त्या पद्धतीने आपण बनवायला ट्राय करू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे PDF आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे. PDF आपण Telegram चॅनलला तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच या ठिकाणी आपण 2 व्हिडिओज बनवले होते चालू घडामोडीचे, जानेवारी ते सप्टेंबरपर्यंतचे. त्याच्या लिंक्स मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तेही व्हिडिओ पहा. परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची, त्यामध्ये आपण वन लाईनर स्वरूपामध्ये प्रश्नोत्तरे घेतलेली आहेत चालू घडामोडीचे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मिळून जाईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.